नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Jobs two four seven YouTube चॅनलवरती. मित्रांनो, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय धुळे तसेच सर्वोपचार रुग्णालय धुळे या अंतर्गत चतुर्थ श्रेणी कर्मचारी म्हणजेच गट ड संवर्गाची पदभरतीसाठी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. या संदर्भात सविस्तर माहिती पुस्तिका त्यांनी जाहीर केलेली आहे. यामध्ये सर्व प्रवर्गाची जे आहे जागांची संख्या, वेतन श्रेणी आणि इतर तपशील त्यांनी दिलेला आहे. या संदर्भात सविस्तर माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्याआधी मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. चला तर आजचा हा व्हिडिओ सुरू करूया. या भरती संदर्भात मित्रांनो, यासाठी जे ऑनलाईन अर्ज प्रक्रिया आहे ही तीन जानेवारी दोन हजार चोवीसपासून सुरू होणार आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख चोवीस जानेवारी दोन हजार चोवीस रात्री बारा वाजेपर्यंत राहणार आहे. यामध्ये परीक्षेसाठीचं जे हॉल तिकीट आहे हे परीक्षेच्या सात दिवस आधी जे आहे हे वितरित केलं जाईल. यासाठीची जे संकेतस्थळ आहे हे I B P S आहे. I B P S मार्फत यासाठीची परीक्षा घेतली जाणार आहे. याची लिंक तुम्हाला तीन जानेवारी दोन हजार चोवीसला उपलब्ध करून दिली जाईल. यामध्ये जे आहे इतर तपशील खाली त्यांनी दिलेला आहे, ज्यामध्ये जे आहे मित्रांनो आरक्षणासंदर्भाची माहिती त्यांनी दिलेली आहे. यामध्ये महिला आरक्षण झालं किंवा इतर आरक्षण आहे त्यानुसार माहिती दिलेली आहे. यामध्ये उमेदवार भारतीय नागरिकत्व असला पाहिजे. त्यामध्ये महाराष्ट्र राज्याचे जे डोमिसाईल सर्टिफिकेट आहे हे उमेदवाराकडे असले पाहिजे. अधिवास प्रमाणपत्र ज्याला आपण म्हणतो. यानंतर जे आहे इतर तपशील त्यांनी दिलेला आहे. जे सफाईगार हे पद आहे यामध्ये त्यासाठी इयत्ता सातवी उत्तीर्ण ही शैक्षणिक पात्रता त्यांनी मागितली आहे आणि इतर सर्व पदांसाठी शैक्षणिक पात्रता इयत्ता दहावी त्यांनी मागितलेली आहे. उमेदवारासाठी मराठी भाषेचं जे ज्ञान आहे हे आवश्यक आहे. उमेदवाराला मराठी भाषा लिहिता वाचता येणे गरजेचे आहे. जर असे असेल तरच तुम्ही यासाठी अर्ज करू शकता. यानंतर जे आहे इतर तपशील खाली त्यांनी दिलेला आहे मित्रांनो आरक्षणासंदर्भाचा. त्यानंतर वयोमर्यादेबद्दल त्यांनी माहिती दिलेली आहे, जसं की अर्ज करण्याची शेवटची तारीख चोवीस जानेवारी दोन हजार चोवीस राहणार आहे. तर यामध्ये जे आहे चोवीस जानेवारीपर्यंत तुमचं जे वय आहे हे कमीत कमी अठरा वर्ष, जास्तीत जास्त अडतीस वर्ष असलं पाहिजे. यामध्ये S C S T, V J, N T, त्यानंतर O B C, S B C, E W S इत्यादी कॅटेगरीसाठी यामध्ये पाच वर्षाची जी शिथिलता आहे ते त्यांनी दिलेली आहे, ज्यामध्ये अठरा ते त्रेचाळीस वर्षापर्यंतचे उमेदवार अर्ज करू शकतात आणि इतरसुद्धा जे आरक्षणनिहाय जे शिथिलता आहे ती त्यांनी दिलेली आहे. या व्यतिरिक्त आणखी एक महत्त्वाचा निर्णय जो आहे हा तीन मार्च दोन हजार तेवीसचा शासन निर्णय आहे. त्यानुसार एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीसपर्यंत ज्या पण पदभरती संदर्भात जाहिराती प्रसिद्ध झालेल्या आहे त्यामध्ये दोन वर्षाची अतिरिक्त सूट त्यांनी दिलेली आहे. त्यानुसार जी ही त्रेचाळीस वर्षाची वयोमर्यादा आहे ही पंचेचाळीस वर्षाची राहील आणि जी अठरा ते अडतीस आहे खुल्या प्रवर्गासाठी त्यामध्ये सुद्धा दोन वर्ष अधिकची शिथिलता त्यांनी दिलेली आहे. त्यानुसार अठरा ते चाळीस वर्षापर्यंतचे उमेदवार यासाठी अर्ज करू शकणार आहेत. यानंतर जी परीक्षा आहे ही शंभर प्रश्न राहतील परीक्षेला आणि प्रत्येक प्रश्नास दोन गुण दिले जातील. यानंतर इतर तपशील दिलेला आहे. परीक्षेसंदर्भात परीक्षा केंद्र तुम्हाला निवडण्याचा अधिकार आहे, ज्यामध्ये तीन वेगवेगळ्या प्रकारचे परीक्षा केंद्र तुम्ही निवडू शकाल. यानंतर जे आहे निवड सूचीची कालमर्यादा आणि इतर तपशील दिलेला आहे. परीक्षा शुल्काबद्दलची माहिती दिली आहे मित्रांनो. खुल्या प्रवर्गासाठी एक हजार रुपये शुल्क यामध्ये आकारण्यात आलेला आहे. मागास प्रवर्ग, ई डब्ल्यू एस प्रवर्ग, अनाथ आणि दिव्यांग इत्यादीसाठी नऊशे रुपये शुल्क यामध्ये आकारण्यात आलेला आहे. यामध्ये फक्त माजी सैनिक, दिव्यांग माजी सैनिक यांना परीक्षा शुल्क जे आहे हे माफ करण्यात आलेलं आहे. इतर सर्वांसाठी हे परीक्षा शुल्क यामध्ये आकारण्यात आलेलं आहे, जे की खूप जास्त आहे मित्रांनो. यानंतर जे आहे इतर तपशील दिलेला आहे मित्रांनो, पान नंबर वीसच्या जवळपास, तर तिथे आपण जाऊया. त्यावरती महत्त्वाची माहिती त्यांनी दिलेली आहे. तर यामध्ये जे आहे जे महाविद्यालय आहे त्यानुसार जे जागांची संख्या आहे ती त्यांनी दिलेली आहे. जसे की श्री भाऊसाहेब हिरे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय यामध्ये बघितलं, प्रयोगशाळा परिचर, शिपाई, पहारेकरी, शवविच्छेदन परिचर, प्राणीगृह परिचर, दफ्तरी परिचर आणि सफाईगार अशा प्रकारची पदे आहे, ज्यामध्ये एकोणतीस जागा आहेत. आणि त्यानंतर जे दुसरं महाविद्यालय आहे सर्वोपचार रुग्णालय धुळे, यामध्ये शिंपी, दंतपरिचर, उद्वाहन चालक, वसतिगृह सेवक, कक्षसेवक, रुग्णपटवाहक, नावी, धोबी, शिपाई, चौकीदार, प्रयोगशाळा परिचर, माळी, कक्षसेवक, बाह्यरुग्ण विभाग सेवक, सुरक्षा रक्षक म्हणजेच पहारेकरी, प्रमुख स्वयंपाकी, सहाय्यक स्वयंपाकी, स्वयंपाकी सेवक, एक्सरे टेक्निशियन, सफाईगार अशा प्रकारची पदे आहे, ज्यामध्ये एकशे आठ जागा या त्यांनी दिलेल्या आहे. अशा प्रकारे एकशे सदोतीस जागा आहे टोटली. यासाठीची शैक्षणिक पात्रता खाली त्यांनी दिलेली आहे मित्रांनो, ज्यामध्ये बर बऱ्याच पदासाठी इयत्ता दहावी पास असणे गरजेचं आहे. सफाईगार पदासाठी इयत्ता सातवी पास असणे गरजेचं आहे. काही पदासाठी संबंधित विषयामध्ये I T I तुमचा कंप्लीट असला पाहिजे. उदाहरणार्थ शिंपीसाठी जे आहे शिवणकाम अभ्यासक्रम स तुम्ही पूर्ण केले असल्याचं सर्टिफिकेट तुमच्याकडे असलं पाहिजे. यानंतर काही पदासाठी जसे की माळी पदासाठी बघितलं तर शेतकी विद्यालयाचा माळी प्रमाणपत्र अभ्यासक्रम तुम्ही पूर्ण केला असला पाहिजे. स्वयंपाकीसाठी जे आहे यामध्ये कमीत कमी एक वर्षाचा नोंदणीकृत व्यवसायधारकाचं स्वयंपाक येत असल्याबाबतचं अनुभवाचं प्रमाणपत्र त्यांनी मागितलेलं आहे. अशा प्रकारच्या काही अटी व शर्ती काही विशिष्ट पदांसाठी त्यांनी ठेवलेल्या आहेत. यासाठी तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अर्ज करणे गरजेचं आहे. यामध्ये आरक्षणाचं किती किती पर्सेंट आरक्षण आहे त्यानुसार जागा किती आहे त्याची माहिती दिलेली आहे. आणि खाली मित्रांनो जे महाविद्यालय निहाय पदनिहाय जे जागांची संख्या आहे ही किती आहे ही तुम्हाला तपासता येणार आहे. तर लास्टला जे लास्टचे जे दोन पेजेस आहेत त्यावरती जे आहे पदनिहाय जे अभ्यासक्रम आहे हा त्यांनी दिलेला आहे. तर अशा प्रकारे ही जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. महाविद्यालय धुळे येथे जे जाहिरात आहे ही प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, ही जाहिरात डाउनलोड करायची असेल तर खाली डिस्क्रिप्शनला लिंक दिलेली आहे, त्यावरती जाऊन तुम्ही डाउनलोड करू शकता. तसेच यासाठीची ऑनलाईन अप्लायची लिंक जी आहे तीन जानेवारीला तेथे उपलब्ध करून देण्यात येईल. व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या मित्रांसोबत जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. चला तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.